True love to the mall with a couple capos and a hundred fucking dimes. Call up Slaughter Gang, you get your shit popped. Draco with a drum, this bitch ain't never gon' stop. We on that nine war shit.
So hey guys, welcome and welcome back to my channel again. So guys, आज आपला लालबाग परळमध्ये खूप मोठा आगमन सोहळा आहे. सो आज अ, काळाचौकीच्या महागणपतीचं आगमन आहे, खास करून ते तर मोठं आगमन असतं. सो आता आपण जाऊया तिकडे लवकरात लवकर, कारण का लेट झालेला आहे. त्यांनी टायमिंग दिलेला काहीतरी समथिंग अकराचा. सो आपण लेट आलो खूप. आता तर वाजलेत एक आणि एक दीड वाजता आपण इथे पोहोचतोय. आणि इकडे आता तुम्हाला दाखवतो लालबागमध्ये काय मजा असते. आपण जे लास्ट ब्लॉगमध्ये जिथे गेलेलो तिकडे पण ॲव्हरेज होतं, बट लालबाग आणि परळची गोष्टच वेगळी आहे. सो आता आपण लवकरात लवकर भेटू तिकडे जाऊन. सो आपली पहिला फर्स्ट आपण आपली बाईक घेऊ, बाईक घेऊन आपण तिकडे जाऊ आणि तिकडे बघू कोण भेटलं तर. आता सध्या तरी मी एकटाच ब्लॉग शूट करतोय, माझ्यासोबत आता कोणच नाही बघायला गेलं तर. सर्वेश वगैरे सगळे बिझी आहे टोटली. सो मी आलो एकटाच इकडे आणि आपण ब्लॉग शूट करू, जेवढं काय कॅप्चर करता येईल तेवढं कॅप्चर करू आणि भेटू आपण डायरेक्ट तिकडे. चलो बाय. गाईज, आता पोहोचलो इकडे गणपती बघू शकता. आवाज तर येणार नाही तुम्हाला का? हा कुठला गणपती आहे? गणपती बाप्पा समोरच आहेत, काळा चौकीचा महागणपती त्यांच्या समोरच गणपती बाप्पा आपला. गाईज, आता गणपती बघून झालेला आहे काळा चौकीचा महागणपती. आता आपण जाऊ दुसरा गणपती बघायला, ते बॅक साईडलाच आहे. तो भेटू तिकडे, इथं खूप गर्दी आहे. गाईज, आपण आलो आलोय फोर्टच्या राजाला. फोर्टचा राजा माझ्या समोरच आहे, तुम्ही बघा. सो गाईज, आपण सगळे गणपती नियरली गेलेले दोनच गणपती बघायला भेटले. सो आता आम्ही परत येऊ इकडे संध्याकाळी. ऍक्च्युअल मध्ये खूप गर्दी आहे इकडे, मला शूट घ्यायला पण भेटला नाही. मी आता उभा आहे इकडे महागणपतीच्या गल्लीतच उभा आहे मी आता. ही बघा ही गल्ली, बट ह्या गल्लीत नाही आहे, दुसऱ्या गल्लीत गणपती जातो आणि तुम्हाला ते मी संध्याकाळी दाखवेन. आता मी डायरेक्ट घरी जातो, थोडा फ्रेश वगैरे होतो, मग तोपर्यंत सर्वेश वगैरे येतील, मग आपण डायरेक्ट परत येऊ इकडे. आणि इकडे ना एवढं मस्त बनवलंय ना, तुम्हाला मी संध्याकाळी शो करतोय, तर बाहेर जाऊन दाखवतो. तर गणपती एक पास आउट होतोय, तर डीजे वगैरे लावलेला आहे, तर संध्याकाळी खरी इथे मजा येईल. आणि आता आपण डायरेक्ट भेटू संध्याकाळी. आपण फायनली परत आलो आहे इकडे. मगाशी आपल्याला शूट करायला भेटला नव्हता because Ganpati आला नव्हता. मी मगाशी बोललो तुम्हाला बोललेलो तुम्हाला की येऊ आपण संध्याकाळी परत इकडे. तर संध्याकाळी आपण परत आलेलो आहे इकडे आणि आता जाऊ बाबा, गणपती बाप्पा समोरच आहे आपल्या.
कदम वज्रद्रोण पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, राजमाता जिजाऊ साहेबांचा, गणपती गणपती गजपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्ण.
तर गणपतीचे डोळे खरंच खूप चांगले आहेत आणि गणपतीचा रूप खरंच खूप चांगला आहे. तुम्ही जर इन केस समोर येऊन बघाल ना तर खूप म्हणजे खूप भारी वाटतंय. सो फायनली गाईज मी आता घरी आलेलो आहे आणि आज मला खूपच मजा आली. आजचा ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसून येईल आज खूप मजा केली आहे. सगळे गणपती वगैरे बघितलं. हा थोडं इरिटेट झालं मी, कारण का नॉनस्टॉप बाईक चालवत होतो म्हणून, तर गर्दीमधून वगैरे थोडंफार खूप इरिटेट झालं मला, बॅक पण थोडी पेन व्हायला लागली. बट मनाला एक शांती भेटली की हा चला गणपती आलेत आपल्या इथे लवकरात लवकर. आणि याच वर्षाची खूप जण आतुरतेने वाट बघत असतात गणपतीची, खास कर लालबाग परळकर ह्या सगळ्या गोष्टीची खूप आतुरतेने वाट बघत असतात, कारण का हाच एक असा क्षण असतो ज्या क्षणी आपला लालबाग परळ खूप गाजलेला असतो. आणि कंटिन्युअसली दहा दिवस जे आहेत गणपतीचे, तर इफ तुम्ही बाहेर कुठे राहत असाल तर ते दहा दिवस जे लालबाग परळमधले आहेत ना ते अतिशय स्वर्गाचे असतात आणि कंटिन्युअसली तिथे म्हणजे कोण झोपतच नाही. तुम्ही रात्री जरी कधी उठून या, कधी या तुम्ही रात्री तीन वाजता, चार वाजता, पाच वाजता, कधी लालबाग परळमध्ये या, या दिवसांमध्ये तुम्हाला कंटिन्युअसली तुम्हाला लोकं दिसतील आणि दर्शनाला ते आलेले असतात. सो आता तर आता तर सो आता तर गणपती आलेले आहेत आणि खूप मजा येणार आहे पुढच्या वा-, काही ब्लॉग्समध्ये. मेन करून सतरा तारखेला, सतरा तारखेला आपण भेटू ब्लॉगमध्ये डायरेक्ट. आता बघू, कारण का सतरा तारखेला आता मेन करून उमरखडी नरे परळचा राजा, खास करून आपला गणपती आणि चिंतामणी, चिंचपोकळीचा चिंतामणी, चिंतामणी त्याचा आगमन सोहळा आहे. सो आपण त्या दिवशी भेटू आणि त्या दिवशी खूप म्हणजे खूप मजा येईल. आज एवढी मजा आली, बट मला थोडंसं हे वाटलं की माझे फ्रेंड्स नव्हते माझ्यासोबत, लाईक सर्वेश, अ, सौरभ वगैरे, थोडी एन्जॉयमेंटचा हे करायला, कॉमेडी करायला माझ्यासोबत ते दोघं नव्हते. सो बघू ते लोकांना पण भेटू आपण. आता मी जातो जरा थोडं, आता घरी आलेलो, सो मम्मी फॅमिलीसोबत थोडं बाहेर डिनरला जातो. सो आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. So until and now, like, share, subscribe and comment to my channel. So bye, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.